बुलढाणा जिल्ह्यातील विविध सामाजिक, धार्मिक या संस्थांशी जुळलेले राजूभाऊ झापर्डे, आज त्यांचा वाढदिवस. आजच्या वाढदिवसादिनी त्यांचा जो नित्यक्रम आहे तो सायन दैनिक खबरे शामतकने आज पहाटे 6 वाजताच्या सुमारास कॅमेऱ्यात कैद केला. उद्योगासह स्वतःच्या शरीरालाही फिट ठेवणारे राजेश झापर्डे यांचा आज सकाळी प्रभात ग्रुपच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीने सायन दैनिक खबरे शामतकच्या राजूभाऊ झापर्डे यांच्या विशेष वाढदिवस पुरवणीचा शुभारंभही यावेळी पार पडला. राजूभाऊ झापर्डे काय म्हणाले, आपणच ऐका. राजूभाऊ, आज आपला वाढदिवस आहे. सायन दैनिक खबरे शामतक परिवाराच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आपल्याला उदंड आयुष्य लाभो ही श्रींच्या चरणी प्रार्थना. आपण या ठिकाणी आज सकाळी 6 वाजतापासून या ठिकाणी मित्रपरिवारासोबत इथं हजर झाला आहात. नेमकं या भैयूजी महाराज आश्रमावर येण्याचे औचित्य काय आणि किती वर्षापासून हा उपक्रम चालू आहे आपला?
आम्ही जवळपास 12 वर्ष झाले आम्हाला. 12 वर्षापासून आम्ही सकाळी रोज मॉर्निंग वॉकला येतो. लोक टू व्हीलर घेऊन येतात बरेचसे लोक आणि या ठिकाणी मग आल्यानंतर वॉर्मअप करतात. परंतु खरोखर जे आपल्या नेचरने, प्रकृतीने तुम्हाला जे दिलेलं आहे त्याचं दान तुम्हाला जर ते ओंजळीत घ्यायचं असेल, सकाळी पक्ष्यांची किलबिल जर तुम्हाला ऐकायची असेल आणि जो सकाळचा वातावरणामध्ये असलेला ऑक्सिजन लेवल जी असते ती खूप जास्ती असते, त्याचं जर ग्रहण करायचं असेल तर तुम्हाला सर्वात आधी झोप ही सोडावी लागेल. आणि माझा हा जो ग्रुप आहे हा गेल्या 12 वर्षापासनं आम्ही लोक रोज सकाळी 5:30 ते 7:30 एवढा वेळ सोबत असतो आणि रोज आमच्या शरीराकरता आवश्यक असलेल्या छोट्या मोठ्या सूक्ष्म व्यायामापासून तर पतंजलींचे अष्टयोग जे असतात त्या अष्टयोगापर्यंत बरेचसे त्यातले काही जे करता येतात ते सर्व व्यायाम आम्ही या ठिकाणी करतो व 7 वाजता घरी पोहोचतो. हा जो दिनक्रम आहे याच्यामध्ये सातत्य ठेवण्याकरता आणि सर्वांना प्रेरणा देण्याकरता आमचे ज्येष्ठ बंधू जैन साहेब आणि त्यांच्यासोबतच रमाभाऊ यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये हे सर्व मंडळी आमची रोज सकाळी उठून योगा व मॉर्निंग वॉकला येत असते. धन्यवाद.
हा जो आपला उपक्रम आहे या संदर्भामध्ये आपण समाजाला काय मेसेज देऊ इच्छिता?
समाजामध्ये आज आळस खूप जास्ती प्रमाणात आलेला आहे. माझी सर्व समाज बांधवांना व जे लोक आज आपल्या शारीरिक व्याधींपासून त्रस्त आहेत, यांना सर्वांना एवढंच सांगणं राहील की तुम्ही फक्त सकाळी लवकर उठून कुठंतरी बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. काही दिवसातच तुमच्या शरीरातले जेवढे काही आजार आहेत तेवढे आजार पळून जातील. धन्यवाद.
दररोज सकाळी उठून पायी चाला आणि व्यायाम करा, असा आरोग्यदायी मौलिक सल्ला राजूभाऊ झापर्डे यांनी दिला आहे. सायंदनी khabreshyamtak परिवाराच्या वतीने राजूभाऊ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.